सिच्युएशन नाही आहे. त्यामुळे मी शिवसेना धनुष्यबाण जो पक्ष आहे त्यांच्याकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि त्यांनी मला असं आश्वासित केलेलं आहे की महायुती संदर्भात ज्या काही वाटाघाटी चालू आहेत त्याच्यामध्ये परिस्थिती काय निर्माण होते त्यानुसार परिस्थिती जर तशी सिच्युएशन तयार झाली तर धनुष्यबाणातर्फे तुम्हाला नक्की आम्ही निवडणूक लढवण्यासाठी चिन्ह किंवा उमेदवारी देऊ आणि त्या दृष्टीने मी संपूर्ण तयारी देखील केलेली आहे. आणि जर शिवसेना पक्षाकडून मला जर उमेदवारी मिळाली तर उद्या सोमवार जो शेवटचा दिवस आहे तर त्या दिवसामध्ये 100% प्रभाग क्रमांक 7 मधून माझा उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे आणि येथील नागरिकांचा जो मला भरभरून प्रतिसाद मिळतोय तर विजयाची देखील मला 100% खात्री आहे.
आज संध्याकाळपर्यंत.
आणि सर्व पत्रकार बांधवांना एक देखील माझे सर्व सहकारी आहेत, एक पत्रकारांचा एक माध्यम म्हणून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये माझा प्रवेश निश्चित होईल. परंतु धनुष्यबाणाचं चिन्ह मिळालं तर उद्या 100% माझा अर्ज दाखल होऊन यश देखील माझंच असणार आहे, हे देखील या निमित्ताने.